भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या आक्षेपार्ह विधानाबद्दल अमित शहा यांच्या निषेधार्थ आणि परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या संबंधित पोलीस प्रशासनाच्या विरोधात नळदुर्ग, तालुका तुळजापूर येथे नळदुर्ग आणि परिसरातील भीमसैनिकांच्या वतीने कडकडीत नळदुर्ग बंद करून निदर्शने मोर्चा काढून जाहीर निषेध करून विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. गृहमंत्री अमित शहा यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आंबेडकर आंबेडकर असे म्हणण्याची फॅशन झाली आहे असे म्हणून त्यांचा अवमान केला. अमित शहा यांच्या या आक्षेपार्ह विधानाचा जाहीर निषेध.
साहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
आला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून आजच्या या निषेध मोर्चासाठी उपस्थित असलेले सर्व तमाम भीमसैनिक बंधू आणि भगिनीनो, माता भगिनीनो, गेल्या 11 तारखेला परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातल्या पुतळ्याजवळील संविधानाचं शिल्प एका मातेपूर्व हरामखोरानं तोडलं आणि दुसऱ्या दिवशी 12 तारखेला ही वार्ता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरली आणि आपल्या परभणी आणि पंचक्रोशीतील भीमसैनिक शांततेमध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या त्या ठिकाणी जमले आणि आपला हा निषेध व्यक्त करत होते. परंतु काही विघ्न संतोषी लोक ते आपल्या मोर्चामध्ये आले, निळ्या टोप्या आणि निळे गमजे घातले. बंधूंनो, तुम्ही व्हिडिओ फुटेज बघा, एकाही भीम सैनिकाने आपल्या दुकान कोणाचा हल्ला केला नाही, कोणाची तोडफोड केली नाही. फोडणारे हरामखोर दुसरे होते आणि तिथल्या पोलीस प्रशासनाच्या हे लक्षात आलं नाही. त्या पोलीस प्रशासनानं आपल्या या भीमसैनिकावर, माता भगिनीवर अमानुष असा लाठी हल्ला केला. बंधूनो, हा लाठी हल्ला करत असताना आमचा सोमनाथ सूर्यवंशी एका बिल्डिंगवर उभारून एक छायाचित्र रेकॉर्डिंग करत होता, शूटिंग करत होता. सोमनाथ सूर्यवंशी हा थर्ड इयरला लॉचा विद्यार्थी होता, LLBचा पासआउट, या पुढच्या महिन्यामध्ये तो एक्झाम देणार होता आणि हे त्याला कुठंतरी खटकलं, हे अनलिगली होतंय म्हणून तो ती शूटिंग करत असताना तिथल्या हरामखोर गुन्हा अन्वेषण विभागाचा मादरचोद PI Ashok Ghorpade नावाच्या हरामखोरानं तिथल्या हवालदारला सांगितलं की त्याला पकडून आणा आणि सोमनाथ सूर्यवंशीला पकडून आणलं. बंधूनो, त्याला कोम्बिंग ऑपरेशन करून मारलं आणि मारहाण इतकी झाली. आपण जय भीम पिक्चर आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. जय भीम पिक्चरची पुनरावृत्ती आपल्या सोमनाथच्या बंधू संबंधित झालेली आहे बंधूनो. आणि हा असा अशोक घोरबाड मादरचोद भीमा कोरेगावच्या दंगलीचाही मास्टर माइंड तोच होता, नांदेडच्या अक्षय भालेराव खून प्रकरणात बी तोच होता आणि कालच्या सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात सुद्धा तोच मादरचोद होता.
त्या मादरचोतला आपल्या भीम सैनिकाची अलर्जी असं मला वाटतंय. बंधूनो, तो हरामखोर आपल्या मराठवाड्या, आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यात कधीही बदलून उद्या त्या हरामखोरच्या कुठेही राहू द्या, कुठल्याही पोलीस स्टेशनवर त्याच्यावर पेट्रोल जाळून टाकल्याशिवाय राहणार नाही बंधूनो. कारण त्या हरामखोरने आपलं पूर्ण पिढ्या बर्बाद केलेल्या आहेत. भीमा कोरेगावच्या दंगलीचा मी साक्षीदार आहे. हाच अशोक घोरबांड तिथं होता. 3 PSI, एक API, हा सिनियर PI तिथला आहे. कुठलंही आपल्याकडे दोष नसताना कोम्बिंग ऑपरेशन करत असताना पोलिसांनी तिथल्या अशोक चक्रा गाडी बघायची फोडायची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची साईन बघायचं रिक्षा फोडायचं, अशा पद्धतीनं गाड्या आम्ही नाही फोडल्या, तिथल्या हरामखोर पोलिसांना फोडलेल्या आहे बंधूनो. आणि म्हणून मला या शासनाला म्हणायचं आहे की त्या हरामखोर पोलिसाच्या अशोक घोरबांड असेल, करे PS असेल, यांच्यावर 302 प्रमाणे मनुष्यवधाचा गुन्हा लावला पाहिजे. या आता आम्ही संयमानं मोर्चा काढत आहोत. पुढच्या काळामध्ये असे अनेक सोमनाथ सहित झाले बहात्तर, परंतु अशोक घोरबांडला आपल्याला सोडायचं नाही बंधूनो. या हरामखोर पिलावळीला अजिबात सोडायचं नाही. जर याला आपण जिवंत सोडलो तर हा माधव तो पुढच्या वेळेस आपल्यावर आणि अन्याय करणार आहे. आता शासनाने आपल्याला फक्त अश्रू पुसलंय, त्याचं निलंबन केलेलं आहे. आपल्याला निलंबन नकोय साहेब, सेवेतून कायम पूर्णपणे त्याला मुक्त करून त्याच्यावर 302 प्रमाणे गुन्हा नोंद झाला पाहिजे. आणि परवा या भारतीय संसदेच्या पवित्र दालनामध्ये कुत्रं भुकलं, ते कुत्र्याचं नाव काय? अमित शहा. त्या कुत्र्या हा तडीपार गुंडा आहे, 6 वर्ष जेल भोगलेला हा मादरचोद कुत्रा आंबेडकर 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 म्हणतोय. अरे हरामखोर कुत्र्या, आज त्या सभागृहामध्ये आंबेडकरचं नाव घेतो, ही ताकद सुद्धा तुला आंबेडकरनं दिलेलं आहे, हे विसरता कामा नये. म्हणून त्या हरामखोर कुत्र्याचा सुद्धा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि बंधूंनो, आपण शांततेमध्ये हा मोर्चा केलेला आहे. आणि मी एक घोषणा देणार आहे जाता जाता, माय बहिणीनं तुम्ही अफसोस करून घ्यायचा आहे, घोषणा द्यायचा आहे. अमित शाह अपना, अमित शाह अपना, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. जय भीम, जय भारत.